जेव्हा कळायला लागलं तेव्हा माहेरचे बोलू लागले, चार दिवसांची पाहुणी तू, कायमची थोडी इथे राहणार आहे, एक ना एक दिवस तू तुझ्या घरी जाणार आहे. आणि जेव्हा नवऱ्याच्या घरी आले तेव्हा नवऱ्याच्या घरचे आणि नवरा हेच बोलू लागला, तुझ्या बापाचं घर नाहीये हे, जा तुझ्या बापाच्या घरी. ज्या घरासाठी मी दिवस रात्र कष्ट करते, माझ्या अस्तित्वासाठी लढते, त्या घरासाठी सुद्धा परकी, आणि ज्या घरात मी जन्म घेतला त्या घरासाठी सुद्धा मी परकीच. जर ह्या दोन्ही घरासाठी मी परकी आहे तर माझा काय अर्थ आहे?
याच साठी का मी जन्म घेतला, दाटला अंधार काळोखी.